स्पर्श इंद्रिय आहे, स्पर्श इंद्रियाच्या द्वारे सुद्धा, जसं की जेव्हा एक रानटी हत्ती असतो, हत्तीला पकडण्यासाठी काय केलं जातं, जंगलामध्ये एक मोठा खड्डा काढला जातो आणि त्या खड्ड्यामध्ये एक मादा हत्ती दुसऱ्या बाजूला उभं केलं जातं तिला, आणि हा जो हत्ती आहे त्या दुसऱ्या मादा हत्तीला स्पर्श करण्याच्या भावनेनं काय करतो, त्या ठिकाणी धावत येतो. त्याला माहित नाहीये की मध्ये खड्डा आहे, त्याच्यावरती गवत वगैरे टाकलेलं असतं आणि काय होतो, तो त्या खड्ड्यामध्ये पडतो आणि त्याला त्या ठिकाणी पकडलं जातं. तर अशा पद्धतीनं स्पर्श सुख घेण्याच्या इच्छेनं तो हत्ती जो आहे त्या ठिकाणी येतो, परंतु काय तो त्याला पकडलं जातो. तर अशा पद्धतीनं स्पर्श इंद्रिय जे आहे आपण काय केलं पाहिजे, भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी आपण त्याचा उपयोग केला पाहिजे. तर प्रत्येक इंद्रिय रस आहे असा आपल्याला माहिती आहे, माशाला कसं पकडलं जातं, जे अन्न आहे मांसाचा तुकडा किंवा अन्न लावून त्या गळाला काय केलं जातं, टाकलं जातं आणि माशाला वाटतं की माझं खाद्य आहे ते, आणि मासा ते खातो आणि काय होतं, त्याचा त्या ठिकाणी मृत्यू होतो. तर अशा पद्धतीनं आपली जिव्हा जी आहे, पहा हे जिव्हा छोटंसं इंद्रिय आहे, परंतु ह्या जिव्हेसाठी लोक काय काय करतात पहा मोठमोठ्या ठिकाणी आजकाल. तर हे काय आहे, रसनेंद्रिय. सर्व प्रकारे आपल्याला काय करतं हे या अन्न पदार्थांमध्ये आकर्षण निर्माण करतं. तर आपण काय केलं पाहिजे, केवळ भगवंतांचा प्रसाद ग्रहण करायला पाहिजे आणि अशा पद्धतीने काय होऊ शकतं, आपलं आकर्षण जे आहे वेगवेगळ्या जे पदार्थ आहेत बाहेरचे त्यांच्यापासून आपण स्वतःला वाचवू शकतो. आणि गंध आहे, गंध अर्थात भ्रमर. भ्रमर जो आहे, भुंगा जर का आपण पाहिलं तर तो लाकडाला छेद करू शकतो, परंतु जेव्हा तो कमळामध्ये संध्याकाळ झाल्यानंतर कमळाचा जो सुगंध आहे तो घेत असतो आणि कमळ काय होतं, बंद होतं. तर ते बंद झाल्यानंतर त्याला त्या ठिकाणी तो बाहेर पडू शकत नाही. यद्यपि तो ऍक्च्युली छेद करून बाहेर पडण्याची क्षमता आहे त्याच्यामध्ये, परंतु तो त्या सुगंधाने एवढा मोहित होतो की त्या ठिकाणावरून बाहेर पडण्याचं त्याला हे भान राहत नाही आणि त्या ठिकाणी त्याचा मृत्यू होतो. तर अशा पद्धतीनं शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे जे इंद्रिय विषय आहेत, या इंद्रिय विषयांच्या अधीन होऊन जीव काय करतो, आपलं जीवन जे आहे ते त्याचं संपून जातं. तर बुद्धिमान व्यक्तीचं कर्तव्य आहे की या इंद्रिय विषयांपासून काय केलं पाहिजे, आपण इंद्रियांना बाजूला करून भगवंतांच्या आपण काय केलं पाहिजे, सेवेमध्ये, भगवंतांच्या आध्यात्मिक कार्यांमध्ये आपण त्यांना लावलं पाहिजे.
कथा श्रवण करण्यामध्ये, जिभेद्वारे भगवंतांचा प्रसाद खाण्यामध्ये, त्याच्यानंतर इंद्रिय भगवंतांचं कथा ऐकण्यामध्ये, कीर्तन ऐकण्यामध्ये, भगवंतांचं दर्शन करण्यामध्ये, तर या गोष्टी करून काय होऊ शकतं, आपण सर्व प्रकारे काम वासनेवरती विजय प्राप्त करू शकतो. <clears throat> जे काय आहे खऱ्या अर्थानं बुद्धिमत्तेचं लक्षण आहे. बुद्धियोग, प्रभुपादांनी कधी बऱ्याच वेळी बुद्धियोग हा पण शब्द वापरलेला आहे, किंवा गीतेमध्ये भगवंतांनी सुद्धा बुद्धियोग हा शब्द वापरलेला आहे. पहा, जसं की 10व्या अध्यायामध्ये तो ना, तेषाम एवानुकंपार्थम अहम अज्ञानजम तमः नाशयामी आत्मभावस्तो ज्ञानदीपेन भास्वता. पहा, या ठिकाणी पण ज्ञानाबद्दल सांगतायत भगवंत की तेषाम एवानुकंपार्थम अहम अज्ञानजम तमः, तर त्याच्यावरती विशेष कृपा करण्यासाठी मी काय करतो, अहम अज्ञान अजम, अज्ञान रूपी जे अंधकार आहे, जे अज्ञान आहे ते नाश करण्यासाठी नाशयामी आत्मभाव असतो, मी काय करतो, त्याच्या हृदयामध्ये जे अंधकार आहे तो नाश करतो. ज्ञानदीपेन, ज्ञानरूपी तेजस्वी दीपाचा प्रकाश प्रदान करून मी काय करतो, त्याच्यामधलं जे अज्ञान आहे ते नाहीस करतो. तर अशा पद्धतीनं भगवंत काय करतायत, जीवाला किंवा विशेषतः त्या भक्तीमध्ये जो संलग्न झालेला आहे त्याला ज्ञान प्रदान करतात. आणि भगवंतांनी काय सांगितलं, भगवंत सांगतात की जो सदैव तेषां सतत युक्तानां भजताम प्रीतिपूर्वकम. पहा, सर्वात महत्वाचं की भगवंत म्हणत आहेत की जो सदैव माझं प्रीतिपूर्वक भजन करण्यामध्ये संलग्न आहे अशा भक्ताला काय करतो मी, बुद्धी देतो. ददामी बुद्धियोगम तम. तर पहा, एक एक भगवंतांनी जे शब्द वापरलेले आहेत त्याच्यामध्ये गुह्य अर्थ आहे आणि तो अर्थ जर आपण समजून घेतला आणि त्यानुसार आपण कार्य केले तर आपल्याला विशेष लाभ होऊ शकतो. भगवंत काय म्हणत आहेत, तेषां सतत युक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम. भगवान म्हणतायत की सदैव प्रीतिपूर्वकम, सतत म्हटलेलं आहे भगवंतांनी, आणि प्रीतिपूर्वक जेव्हा आपण भगवंतांचं भजन करू, ददामी बुद्धियोगम, जर असं केलं सतत आणि प्रीतिपूर्वक जर भगवंतांचं भजन केलं तर भगवंत काय करतात, ददामी बुद्धियोगम, त्या व्यक्तीला मी बुद्धी देतो, ज्या बुद्धीच्या द्वारे काय होईल, तम येन मामुपयांती ते, तो मला येऊन प्राप्त होईल, तो माझ्यापर्यंत येईल. तर अशा पद्धतीनं पहा, जे ज्ञान आहे ते भगवद्गीतेमध्ये आहे, जे ज्ञान आहे ते भागवतामध्ये आहे, जे ज्ञान आहे ते आपल्या गुरुपरंपरेच्या द्वारे आलेलं आहे. तर या गोष्टींच्या द्वारे काय होऊ शकतं, सर्व प्रकारे आपण अज्ञानावरती विजय प्राप्त करू शकतो. आणि हे ज्ञान जे आहे ते प्रॅक्टिकल, केवळ ज्ञान व्यवहारामध्ये आपल्या उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण जे आपण ऐकलेलं आहे त्याचा आपण आचरण करायला पाहिजे आणि काय होईल मग त्याचा आपल्याला लाभ होईल. आणि सर्वश्रेष्ठ ही गोष्ट आहे की आपण भगवंतांच्या भक्तीमध्ये संलग्न व्हायला पाहिजे. तर <clears throat> खऱ्या अर्थानं काय होईल, सर्व प्रकार आपण जे विकार आहेत रावणामध्ये होते त्या विकारांवरती विजय प्राप्त करू शकतो. आणि जसं रावणाचा विनाश झाला तर हे सगळे विकार आपल्या विनाशाचे कारण आहेत, आपल्या विनाशाला कारणीभूत ठरणारे आहेत. तर आपल्याला त्या स्थितीमध्ये जायचं नाही. सर्व प्रकारे काय केलं पाहिजे, आपण व्यवहारामध्ये या गोष्टींचं आचरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. गीता भागवत आपण नित्य श्रवण केलं पाहिजे, अध्ययन केलं पाहिजे. आणि भक्तांच्या द्वारे आपल्याला सुविधा पण उपलब्ध आहे. तर नियमितपणे आपण भक्तांचं मार्गदर्शन घेऊन काय केलं पाहिजे, त्याच्यावरती सर्व प्रकारे अंमलबजावणी आचरणामध्ये आपण उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपल्याला निश्चितपणे त्याचा लाभ होऊ शकतो. तर कोणाचं काही कमेंट असेल, विशेषतः श्रीमान विठ्ठलानंद प्रभूजी पण सांगू शकतात शेवटी कमेंट्स वगैरे.
ओके, अंतर्यामी चैतन्य प्रभू, काय अनाउन्समेंट आहेत का मग नंतर?
येस प्रभूजी, श्रीनाथ गोविंद प्रभूने हँड रेज केलंय.
त्या
प्रभूजी, तुम्हाला काही डाऊट असेल तर, म्हणजे काही प्रश्न विचारायचा असेल तर आपण माईक अनम्यूट करून बोलू शकता.
कृष्ण प्रभू, दंडवत प्रणाम.
हरे कृष्ण प्रभूजी.
माझा माझा असा प्रश्न आहे की आपण एवढं सगळं माहीत असतानाही आपण तेच करतो. जसं मी एक स्टोरी ऐकली होती, एक खूप मोठे ब्रह्मचारी होते राघवदास ब्रह्मचारी म्हणून प्रभुपादच्या काळी. पण त्यांचं म्हणजे असं काय एका माताजीशी फक्त थोडं आकर्षण होतं, म्हणजे फक्त ते बघायचे, तर त्यांना तशाच प्रकारे पुनर् दुसऱ्या जन्मी ते म्हणजे माताजी बनले, रत्नावली देवीदासी म्हणून. मग अशा छोट्या छोट्या गोष्टीने पण कसं आपण आपलं पतन थांबवू शकतो, म्हणजे आपले इंद्रिय जसं.
तर हेच आहे, आपण इंद्रियांना सर्व प्रकारे नियंत्रित, याला म्हटलेलं आहे की युक्त आहार म्हटलेला आहे. युक्त आहार म्हणजे फक्त खाणंच नाहीये, तर प्रत्येक इंद्रियांचा आहार आहे. डोळ्यांसाठी पाहणं आहे, कानासाठी ऐकणं आहे. तर तेच मी मगाशी पण तेच सांगत होतो, जसं की अमरीश महाराजांनी प्रत्येक इंद्रियांना भगवंतांच्या भक्तिमय कार्यामध्ये संलग्न केलं, तर आपण सुद्धा त्याच पद्धतीनं प्रत्येक इंद्रियांना भगवंतांच्या भक्तिमय कार्यामध्ये संलग्न केलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं इंद्रियांचं शुद्धीकरण होईल आणि हळूहळू काम वासना जे आहे ते कमी होईल. आणि भक्तीमध्ये जसं की भगवंत सांगतात की नेहा विक्रम, म्हणजे छोटस स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. तर जसं की तुम्ही जे उदाहरण दिलं, तर ते मागच्या जन्मी ब्रह्मचारी होते, पुढच्या जन्मामध्ये ते स्त्री झाले. परंतु याच्यामध्ये एक विशेषता हे आहे की त्यांना पुन्हा भक्ती भेटली, पुन्हा पुढच्या जन्मामध्ये पण ते भक्त झाले, भक्ती केली त्यांनी अशा पद्धतीनं. परंतु हे पण आपलं एवढं किंवा पुन्हा जन्म घेणं किंवा पुन्हा जन्म न व्हावा यासाठीच आपला प्रयत्न असला पाहिजे. तर त्यासाठी आपण चुका नाही केल्या पाहिजेत. जर चुका केल्या तर आपल्याला अशा पद्धतीने पहा, त्यांच्याकडून चूक झाली, त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागला पुढचा. तर या गोष्टी पण आहेत, तर आपण काळजी घेतली पाहिजे. येस.
ओके, हरिबोल. अनाउन्समेंट काय आहेत का अंतर्यामी चैतन्य?
येस प्रभूजी. तर सर्व भक्तांना जे मागच्या थोड्या वेळा अगोदर लिंक जे दाखवलं होतं स्क्रीनवर, तर सर्व भक्तांनी कृपया करून त्या लिंकला रिस्पॉन्ड करायचं आहे, कारण आता आपल्याकडे तेव्हा 62 जण होते, तर फक्त 20च जणांनी रिस्पॉन्ड केले. तर बाकीच्यांना म्हणजे काही त्याबद्दल डाऊट असेल तर विचारू शकता. आणि ह्या लिंकचा फक्त एकच उद्देश आहे की तुमच्यापर्यंत या सेवेचा जे आम्ही करतो, ह्या सेशन्स, हे मीटिंग, सर्व ह्याचा माहिती तुमच्यापर्यंत पोहोचाव, हा एकच उद्देश आहे. तुमच्या नंबर, तुमच्या नावाशी कुठलाही गैर उपयोग नाही होणार. असं वाटतंय की तुम्हाला काही डाऊट आहे का या लिंक बद्दल?
हरे कृष्णा, हरे कृष्णा प्रभूजी.
बोला प्रभूजी.
आपण गेल्या वेळेस जे लिंकला आपण क्लिक केलं ते.